उन्हाळा सुरू झाल्यानंतर आंब्याची आठवण कोणाला येत नाही? तर आता बाजारात खूप आंबे यायला लागलेले आहेत, तर आमरस हे झालेच पाहिजे. पण एक वेगळीच ट्रिक वापरून आपण आज आमरस बनवणार आहोत, ज्याची चाळणीमध्ये आपण आज आमरस बनवणार. इथे मिक्सरचा वापर किंवा कोणत्याही वस्तूंचा वापर न करता अगदी सोप्या पद्धतीत दोन मिनिटात होणारा असा आमरस बनवणार आहोत. तर वेळ न घालवता करूया आमरस.
तर आता आपल्याला आमरस बनवायचा आहे, त्यासाठी मस्त असे पिवळसर एकदम जे आपण घरी पिकवलेले आंबे आहेत माझे, हे मी जे आंबे घेतले आहेत हे मी घरीच पिकवले, कच्चे आंबे घेऊन पिकवलेले आहेत. तर त्यामुळे हे आंबे पूर्ण पिकलेले आहेत. इथे थोडे थोडे सुरकुती आलेले दिसत आहेत, म्हणजे हे आंबे एकदम तयार झालेले आहेत. तर आता असे मी हे चार आंबे घेतलेले आहेत. पण आता आपण हे आंब्यांचा जेव्हा आमरस बनवायचा आहे त्याच्या अगोदर हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आंबे. आपण ही साधी सोपी ट्रिक वापरणार आहोत आजची, त्यामुळे तुम्ही हा जो रेसिपीचा ब्लॉग आहे किंवा व्हिडिओ आहे तो पाहायला अजिबात विसरू नका. शेवटपर्यंत ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. तर आता ही पाण्यामधनं स्वच्छ धुवून घ्यायची, म्हणजे ह्याचा जो चीक आहे तो निघून जाईल. पूर्ण स्वच्छ धुवून घेणार आहोत आपण ही. आणि आता त्यानंतर आपण ही जी धुवून घेतलेले आंबे आहेत त्याचं वरचं देठ आहे ते असं काढून घ्यायचं आहे आणि जे सालं आहेत आंब्याची ती सुद्धा काढून घ्यायची आहे सगळी अशा पद्धतीने. ही हाताच्या साहाय्याने सुद्धा व्यवस्थित अशी निघतील आणि त्याला आंब्याचं गर सुद्धा लागणार नाहीये. पहा, अशा पद्धतीने आपण सगळे आंबे सोलून घेऊया. तर इथे सगळे आंबे सोलून घेतलेले आहेत. आणि आता आपण एक भांडं घ्यायचं आहे, स्टीलचं किंवा काचेचंच घ्यायचं इथे भांडं. तर इथे मी स्टीलचं वाडगा घेतलं आहे आणि त्याच्यावरती ही जी पुरण आपण करतो ती चाळण असते, ती चाळण घेतलेली आहे. त्यामुळे इथे आपण मिक्सरचा वापर कुठेही करणार नाही आहोत आणि कोणतीही जास्त भांड्यांचा वापर होणार नाही, त्यामुळे इथे पसारे जास्त पडणार नाही. तर आता इथे ही चाळण ठेवलेली आहे वाडग्यावरती आणि हा आंबा घेतलाय. हा आंबा असा फक्त किसून घ्यायचा आहे. इथे पहा, सगळा असा आंबा फक्त हे केल्यानंतर छान असा आंबा पळ खाली पडतोय. तर अशा पद्धतीने आपण सगळे आंबे करून घेणार आहोत. इथे पहा, मस्त असा पळ निघतो आहे आणि टाइम सुद्धा लागत नाही, कुठेही पसारे होत नाहीये, कुठल्याही प्रकारचं मिक्सरच्या भांड्याचा आपण वापर करत नाहीये. छान असा पळ तयार होतोय पहा, इथे आंब्याचा गर निघतो इथे आणि ते सुद्धा अगदी स्मूथ एकदम. पहा, हा सगळं पल निघालेलं आंब्याचं. आणि आता जे राहिलेलं आहे, जे आंब्याला थोडं थोडं शिरा किंवा ज्या लाईनी असतात त्या ह्याच्यामध्ये राहिल्या. त्यामुळे काय झालं, खाली कोणत्या प्रकारच्या लाईनी गेल्या नाही, फक्त पल नि पलच मिळालेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही जर केलात तर तुम्हाला नक्की हा आमरस करायला सोपं जाईल. तर तुम्ही सुद्धा नक्की असं करून पहा आणि कमेंट्समध्ये नक्की सांगा तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली. तर आता आपण हा आमरस केलेला ह्या चाळणीला सगळं पळ लागलेलं काढून घ्यायचं आहे.
इथे पहा पल्प मस्त असं तयार झालेला आहे, खूप सुंदर असा पल्प तयार झालेला आहे. पण काही आंब्यांची गोडी कमी असते, काहींची आंब्यांची गोडी जास्त असते. जर आंब्यांची गोडी कमी असेल तर ह्यामध्ये तुम्ही साखरेचा वापर करू शकता किंवा जर कमी जास्तच असेल तर काहीच गरज नाही. पण माझ्या मुलांना गोड आवडतं आंब्याचं हे, तर मग आपण हे आमरस करताना मी थोडीशी ह्याच्यामध्ये पिठी साखरेचा वापर करणार आहे. तर आता मी ह्यामध्ये दोन ते तीन चमचे पिठी साखर पण टाकते. तुम्हाला जर का गोड वाट जास्त आवडत नसेल तर तुम्ही नाही टाकली तरी सुद्धा चालेल. तर इथे मी टाकून घेते तीन चमचे. इथे तीन चमचे पिठी साखर टाकलेली आहे. मिक्स करून घे मिक्स करून घेतलेली आहे. पहा मस्त असं तयार झालेलं आहे आपलं आमरस. तर आता आपण ह्यामध्ये थोडीशी वेलची पूड टाकूया. मी ह्याच्यामध्ये वेलची पूड टाकते, तुम्हाला जर इच्छा गरज नसेल, तुम्हाला आवडत नसेल तर नाही टाकली तरी चालेल, पण वेलची पुडीने खूप छान असा स्वाद येतो. ज्याप्रमाणे बाजारामध्ये तुम्हाला आमरस मिळतो त्या पद्धतीने हा तुम्हाला मिळतो होतो. तर तयार झालेला आहे आपल्याला आमरस मस्त असं. इथे पहा आमरस ओतताना सुद्धा किती छान पद्धतीने एकदम स्मेल दिसतो आहे. तर आपला आमरस अशा पद्धतीने तयार झालेला आहे.
आता आमरस सर्व करण्यासाठी तयार आहे. पण हे आमरस कसे टिकवायचे आहे हे आपण पाहून घेऊया. आता हे जर आमरस आपण घरामध्ये लगेच वापरणार असेल तर झाकण देऊन बाहेरच हे चोवीस तास म्हणजे ज्याचा अर्थ दिवसभर हा आमरस बाहेर राहू शकतो. पण आपल्याला जर का दोन दिवसासाठी ठेवायचं असेल तर तुम्ही फ्रीजचा वापर न करता फ्रीजरचा वापर करा, जेणेकरून काय होईल, हा आमरस काळा पडणार नाही आणि वापरताना अगदी छान जसाचा तसा होईल. तर मस्तपैकी पुरीबरोबर हा आमरस एक नंबर लागतोय. ह्याची चव जी आहे ती एकदम अरर एकदम झक्कास अशी झालेली आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आणि माझी ह्या ट्रिकने कशी तुम्हाला वाटलं ही रेसिपी, कारण की अगदी आपल्याकडे खूप असं पसारा झाला नाही, कुठेही भांडी झाली नाही जास्त घासायला, तर छोट्याशा ट्रिकने ही रेसिपी बनवली आहे.